विजापूर रोड मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची श्री विसर्जन मिरवणूक यंदा डॉल्बी, डीजे आणि लेसर शो मुक्त राहणार आहे.
विजापूर रोड मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची श्री विसर्जन मिरवणूक यंदा डॉल्बी डीजे आणि लेसर शो मुक्त राहणार आहे, अशी माहिती मंडळाचे संस्थापक विजय शाबादे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मंडळाची स्थापना 40 वर्षांपूर्वी करण्यात आली. यंदा श्री विसर्जन मिरवणूक डॉल्बी डीजे आणि लेसर शो शिवाय करण्याचा निर्णय मंडळानं घेतला आहे. या निर्णयाला साथ न देणाऱ्या मंडळांना पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी होण्यास परवानगी देऊ नये, अशी मागणी मंडळातर्फे पोलिसांकडे करण्यात आली आहे. एवढंच नव्हे तर डॉल्बी डीजेवर शासनानं बंदी घालावी अशी मागणी देखील आम्ही या निमित्तानं करत आहोत, असं विजय शाबादे म्हणाले. यंदाच्या उत्सव काळात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. यामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी समाजात वावरताना जबाबदारीनं कसं वागावं याबाबत जागृतीपर कार्यक्रम घेण्यात येणार आहे. यंदाच्या मिरवणुकीत सर्व मंडळांना पारंपरिक वाद्यांचे लेझीम, ढोल, ताशा यांचाच वापर करावा असं आवाहन केलं जात आहे. या उत्सवात आळंदीचे महाराज यांचं 3 दिवसीय प्रवचन द्वारकाधीश मंदिर इथं ठेवण्यात आलं आहे. महिला आणि पुरुष यांची भजन स्पर्धा देखील होणार आहे. सालाबादप्रमाणे यंदाही झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम राबवण्यात येणार असून आतापर्यंत 5387 झाडं लावलेली आहेत. त्यापैकी 4185 झाडं जगवली आहेत. जिथं पाया तिथं छाया हा उपक्रम गेली 10 वर्षे राबवला जात आहे. त्यामुळं धुळे सोलापूर भागात घर बांधत असताना घर मालकांना एक रोप देऊन सहकार्य केलं जात आहे. याचबरोबर देहदान, नेत्रदान, अवयवदान याच्या प्रचार आणि प्रसाराचं काम देखील केलं जात आहे, असं विजय शाबादे यांनी सांगितलं.
प्रामुख्याने डॉल्बी आणि लेझर या एकाही मंडळाला आम्ही शासनाला सांगितले, तुम्ही परवानगी बसवल्यानंतर देऊच नका, पहिली गोष्ट. आणि जर येत असतील त्यांना आमच्या मिरवणुकीमध्ये आम्ही सहभागी करून घेणार नाही. मग त्यांनी म्हणजे आता जर आम्ही एखाद्या ह्या वेळेस तुम्हाला रिक्वेस्ट केली तर काय करणार, ते तुमची जबाबदारी. पण आम्ही त्या लोकांना आत्ताच ताकीद देऊन टाकलं, आम्ही तुम्ही डॉल्बी पण आणू नका, लेझर पण आणू नका. दरसालप्रमाणे याही वर्षी आम्ही वर्षभर आमचे कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शहरामध्ये पुस्तकप्रेमी लोकांना आणि नागरिकांना काहीतरी चांगला उपक्रम देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि आतापर्यंत केलेला आहे. यावर्षी सर्वात मोठं आमचं काम सोलापूर शहरामध्ये जे महाविद्यालय आहेत सगळे जवळजवळ 10 ते 12 आमच्याकडे यादी आहे, त्या सगळ्या महाविद्यालयामध्ये पोलीस खात्याचा एक कर्मचारी आणि एक लेडीज अँड जेंट्स यांना घेऊन मी या समाजामध्ये कसे वागणार यामध्ये संबोधन करणार. मुलं मुली आज फ्रीच्या नावाखाली कुठेही जातात, कॉलेजमध्ये फिरताना कसे वेडेवाकडे फिरतात, समाजामध्ये जाताना पण आपल्या पद्धतीने जातात, तर त्या आपण त्यामध्ये गुन्हेगार म्हणून अडकलो काही ठिकाणी तर त्यांच्या भविष्यामध्ये कॅरेक्टर बाद होऊ नये आणि समाजामध्ये चांगलं यांचं प्रगती व्हावं हे सांगण्यासाठी आम्ही प्रयत्न करू लागलो.
या पत्रकार परिषदेला उत्सवाध्यक्ष रवींद्र भोपळे, सचिव प्रसाद गाजरे, सुजाता म्हेत्रे, वैशाली माशाळ, बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट संदीप बेंद्रे आदी उपस्थित होते.